पोलादपूर तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी मी सतत कार्यरत आहे. जिल्हा परिषद शाळांमध्ये नव्या योजना राबवण्याचा आमचा संकल्प आहे आणि शैक्षणिक दर्जा उंचावण्यासाठी मी पूर्णपणे कटिबद्ध आहे. पोलादपूरच्या गतवैभव प्राप्तीसाठी जे काही करावं लागेल ते मी या पोलादपूरचा भूमिपुत्र म्हणून नक्कीच करेन, अशी ग्वाही आमदार प्रवीण दरेकर यांनी यावेळी बोलताना दिली. कालकाई माता क्रीडा आणि सामाजिक संस्था कोतवाल आयोजित शालेय विद्यार्थ्यांना भव्य स्पोर्ट्स गणवेश वाटपाचा कार्यक्रम कॅप्टन विक्रमराव मोरे सभागृह पोलादपूर येथे पार पडला. यावेळी ते बोलत होते. पोलादपूर तालुक्याला बऱ्याच वर्ष प्रतीक्षेत असलेले क्रीडा संकुल देखील लवकरच उपलब्ध करून देऊ. यातून पोलादपूर तालुक्यातील खेळाडू संपूर्ण जगभरामध्ये चमकतील आणि पोलादपूर तालुक्याचं नाव उंचावर जाईल, असा आशावाद देखील त्यांनी व्यक्त केला. मी मुंबई बँकेचा अध्यक्ष या नात्याने संपूर्ण राज्यभरामध्ये सहकार क्षेत्रामध्ये कार्यरत असून अनेक छोट्या मोठ्या उद्योगांना कर्ज उपलब्ध करून उद्योगधंद्यांच्या उभारणीसाठी सहकार्य केलं आहे. मी एखादी फाईल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडे दिली तर ती कधीच विना सहीची परत येत नाही. त्यामुळे जास्तीत जास्त लोकाभिमुख उपक्रम सरकारच्या माध्यमातून राबवण्याचा मी प्रयत्न करेन. यावेळी प्रवीण दरेकर यांनी असे उद्गार काढले. पोलादपूर तालुक्यातील कालकाई माता क्रीडा आणि सामाजिक संस्थेच्या वतीनं तालुक्यातील प्राथमिक आणि माध्यमिक शाळातील वीस खेळाडूंना एकूण एक हजार सातशे सत्याहत्तर मोफत स्पोर्ट्स गणवेशाचं वाटप आमदार प्रवीण दरेकर यांच्या हस्ते करण्यात आलं. यासह पोलादपूर बस स्थानकातून राज्यभरात सुटणाऱ्या एकसष्ट एस टी बसना फलक देण्यात आले. कार्यक्रमाला भाजपा उपजिल्हाध्यक्ष बिपिन म्हामोणकर, तालुका अध्यक्ष वैभव चांदे, शिवसेना तालुका प्रमुख निलेश अहिरे, मागाटणे महामंत्री कृष्णकांत दरेकर, गटविकास अधिकारी दीप्ती घाट, मनसे तालुका अध्यक्ष दर्पण दरेकर, प्रसन्न पालांडे, माजी जिल्हा परिषद सदस्य मुरलीधर दरेकर, महेश शिंदे, अनिल मोरे, उद्योजक रामदास कळंबे, गोविंद चोरगे, राज्य शिक्षक संघटनेचे अध्यक्ष राजेश सुर्वे, सरपंच रेखा दळवी, सरपंच अविनाश शिंदे, दशरथ उतेकर, शिक्षक नेते सोपान चांदे, प्राजक्ता मोरे, किसन सुरवसे, दत्तात्रय उतेकर, परशुराम दरेकर, जमीर धामणकर यांच्यासह संस्थेचे अध्यक्ष राजेश सकपाळ, कार्याध्यक्ष सचिन दरेकर, आशिष दरेकर, गणेश कदम, राजेश कदम, श्रीधर जाधव, परशुराम दरेकर, विजय दरेकर, गिरीधर दरेकर, समीर दरेकर, संतोष सकपाळ, संदेश सकपाळ, सुयोग दरेकर, मंगेश जाधव, ऋतिक कुटेकर, अमर कदम, आशुतोष दरेकर, गजानन पार्टे, सूरज पार्टे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
नाही, मला याचा निश्चितच सार्थ अभिमान आहे. गेली सत्तावीस वर्ष सलगपणे विद्यार्थ्यांसाठी शालोपयोगी उपक्रम त्या ठिकाणी ते राबवत आहेत आणि त्यातून विद्यार्थ्यांना, पालकांना प्रोत्साहित करणं, आत्मविश्वास देणं हे निश्चितच काम होत आहे. आणि मला याचा अभिमान आहे की अशा प्रकारचं कालकाई माता सामाजिक संस्थेसारख्या अनेक संस्थांनी पुढे आलं पाहिजे आणि तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी, विद्यार्थ्यांसाठी, शिक्षणासाठी आपलं योगदान आपल्या परीनं दिलं पाहिजे.